हरिभक्त पारायण बाबू महाराज कुदळेकर यांचं सुद्धा आगमन झालेलं आहे, त्यांचं सुद्धा स्वागत. धन्यवाद.
ऐका श्रोते सज्जनो, हनुमान भक्त भजनी मंडळ मौजे उंडा गंगापट्टी तालुका उमरी या भजनी मंडळातील प्रमुख पद पदांतर करणारे ज्ञानवंत व्यक्ती माझे गुरुबंधू आदरणीय वेदांतशास्त्राचे गाडे अभ्यासक गणेशरावजी पाटील थेटे राहणार हुंडा यांच्यातर्फे होणाऱ्या कार्यक्रमावरती गणावरती एकशे एक रुपयाची सप्रेम भेट पाठवल्या भेटीबद्दल माझ्या भजनी मंडळाच्या तर्फे आभारी आहे. धन्यवाद. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरम साक्षात परब्रह्म तस्मै गुरुवे नमः, तस्मै गुरुवे नमः. ऐका श्रोते सज्जन माय बापू, आजचा हा कार्यक्रम कैवल्यवासी मातोश्री जनाबाई महाजन सूर्यवंशी यांच्या तेरवीच्या अनुषंगाने आज आपल्या या पवित्र पावन भूमीमध्ये, या गावचं नाव आम्ही ऐकून होत्या, या गावचं नाव अख्ख्या नांदेड जिल्हाच नव्हे तर नांदेड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यामध्ये गावचं नावाचं वैशिष्ट्य फार चांगल्या प्रकारे या गावची छाप आहे. आमच्या हरिभक्तपरायण गणेशरावजी पाटील थेटे, माझ्यासाठी गुरुवर्य सन्मार्गी असलेले आदरणीय दत्तभक्त परायण पोचरामजी गुरुजी यांनी आपल्या ज्ञानभक्ती वैराग्याच्या माध्यमातून जनजागृत या अख्ख्या नांदेड जिल्ह्यात नव्हे तर आंध्र प्रदेश तेलंगणापर्यंत यांनी या गावचा भगवंताच्या नामाचा ध्वज त्यांनी फडकिला. आमची पहिल्यांदाच या ठिकाणी सेवा करण्याची संधी आम्हाला त्या तेरवीच्या का अनुषंगाने जे आम्हाला प्राप्त झाली त्याबद्दल समस्त. आता कसं आहे बघा, तुका म्हणे एका मरण्याची सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. जन्माला येणं आणि इथून जाणं, बरेच जण मरालेत, बरेच जण मरालेत, पण काही जीवात्म्याच्या माग असं पुण्यसाठा असते, त्यांच्या अंतविधीलाही नामस्मरण भजन आणि तेरवीलाही नामस्मरण भजन असते. बरेचसे काही श्रीमंत लोक मरतात, आम्ही पाहता, मातीला तर भजन राहीच ना, पण तेरवीला सुद्धा भजन राहणार. एका ठिकाणी मला सांगितलं, बहु जन्माच्या अंतीचे पुण्य वय घडे ह्याच जन्मस्थान, म्हणून घडे भजन पूजन, हेची सर्वता महाथोर भाग्य म्हटलेलं आहे. ज्या जीवात्म्याचं असं काही भाग्य आणि भगवंताची कृपा त्या भक्तावर आणि ह्याने आपल्या जीवनामध्ये केलेले सत्कर्म ज्या भाग्यबळावर काही गोष्टी अंत समय आणि ज्या तेरवीच्या अनुषंगाने जे काही भजनाचा कार्यक्रम जे स्थापित त्याही जीवात्म्याचं काहीतरी भाग्य आणि पुण्य म्हणायला काही हरकत नाही. त्यांच्या तेरवीच्या निमित्ताने संत कृपा भजनी मंडळ मौजे भंडार कुमठेची वाडी तालुका कंधार, गुरुमूर्ती भजनी मंडळ मौजे शंभरगाव तालुका लोहा, दोन भजनी मंडळाला आमंत्रित केला त्याबद्दल माझ्या भजनी मंडळाच्या तर्फे समस्त गावकरी मंडळी आणि सूर्यवंशी परिवाराला ज्यांच्यावर मात मातृरूपी कल्पवृक्ष जे उमगळून पडला. बघा, जीवनामध्ये जर आम्ही काही घडामोडी बघत असाल, जगामध्ये असं एक न्यायालय आहे महाराज, त्या ठिकाणी फक्त गुन्हा माफ होते म्हणजे आईच्या न्यायालयामध्ये, कुठंच गुन्हा दुसरीकडे माफ नाही. किती जरी मुलाने जरी गुन्हा केला, किती जरी मुलगा खवटा म्हणजे अवटाळपणा जरी वागला तरी आईच्या नजरेमध्ये प्रत्येक गुन्हा आपल्या लेकराचा माफ असते, ती म्हणजे आई. आणि जीवनामध्ये एकदा आई वडील आपल्यातून निघून गेले महाराज, कोणी आपलं नाही. पितृदेवो भव आणि मातृदेव भव. देवाने सांगितलं माझी जी अपेक्षा आम्ही आम्ही घराघरामध्ये करतो ती माझी अपेक्षा काय आहे, तर मातृदेव आणि पितृदेव भव दोन रूपामध्ये माझं साक्षात वास्तव्य आहे असं भगवंतांनी सांगितलं. आम्ही जर काही कामानिमित्त जर बाहेर गावाला गेलो, आमची बायको तेवढी वाट पाहना, बाप तेवढं वाट पाहना, भाऊ तेवढं वाट पाहना, बहीण तेवढी वाट पाहना, पण आपण घरी येण्यापर्यंत त्या रस्त्याला टक लावून नजर बघणारी ती आई. आणि आईच्या दृष्टीसमोर एकदा आपली दृष्ट आपण दिसल्या की आईला समाधान वाटते. तसं या सूर्यवंशी परिवार यांच्यावर जे काळच्या आघातामध्ये आईरूपी वृक्ष उंबळून पडला, त्यांना त्या दुःखातून सावरण्याची भगवान परमात्मा पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो की त्यांना क्षमता द्यावी. बरं, नियमच आहे, आले देवाजीच्या मनात ते कोणाचे चालेना. जे काही होते भगवंताच्या कृपेनं होते, जे काय होते भगवंताच्या इच्छेने होते, तुम्ही आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. आणि या ठिकाणी बाहेरगावून पंचक्रोशीतून आलेले आमचे हरिभक्त परायण, दत्तभक्त परायण आणि गावातील आदी मान्यवर वर्ग, पोलीस पाटील साहेब, तंटामुक्तीचे अध्यक्ष, सरपंच साहेब, उपसरपंच साहेब, माली पाटील, आजी माजी सर्व वर्ग, माता भगिनी आणि सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन मी माझ्या सेवेकडे वळतो. सेवा करते वेळेस कुठलाही, आताच आम्हाला आमचे गुरुबंधू बालाजीरावजी तगुरवाड यांनी सांगितलं, कार्यक्रम असा साजरा व्हावा, भजन असा साजरा व्हावा की कुठल्याही संप्रदायावर किंवा कुठल्याही सिद्धांतावर किंवा कुठल्याही संतांच्या लेख ज्यांनी जे लिखाण केलं त्याच्यावर कुठंच गालबोट लागू नये. तरी पण सेवा करते वेळेस कुठं जर एखादा अपशब्द जर जाणार नाही, तरी पण या वैखरी वाचेतून जर एखादा अपशब्द जर गेला, आपण फार उदार अंतःकरणाने क्षमा कराल अशी अपेक्षा बाळगून मी माझ्या सेवेकडे वळतो.
जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी भवरोग वैदू, जय जयाजी बाळबोधू, कृपागना समर्था, कृपागना समर्था, कृपागना समर्था. जय जयाजी करुणा सिंधू, जय जयाजी भवरोग वैदू, जय जयाजी बाळबोधू, कृपागना समर्था. भगवंता तू कसा आहेस याचं वर्णन करताना संत महात्म्यांनी फार सुंदर असं वर्णन केलं आहे. करुणा, करुणा म्हणजे दया, सिंधू म्हणजे सागर. भगवंता तू दयेचं सागर आहेस. अफाट इतकी दया तुझ्याकडे आहे भगवंता भक्तासाठी. सर्व ह्या जीवावर चर आणि अचर मधल्या प्रत्येक जीवावर भगवंता तुझी कृपा आहे, तुझी दया आहे. भवरोग वैदू म्हटलेला आहे भगवंताला. भवरोग वैदू म्हणजे काय? जसं ह्या आमच्या जीवाच्या मागे त्रिविध ताप लागलेले आहेत, आधिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक असे ती त्रिताप आमच्या मागे लागलेले आहेत. या त्रितापामध्ये हा जीव गुरफटून पडलेला आहे. म्हणून ह्या तापातून मुक्त करण्यासाठी भगवंता, जसं आम्हाला जर आजार झाला तर आम्ही दवाखान्यामध्ये जाऊन डॉक्टरकडे आम्ही इलाज करतो, तसं आम्ही या संसारामध्ये आल्यानंतर या त्रिविध तापाचं जे आमच्या मागे एक रोग लागलेला आहे, या रोगाचं निवारण करणारा भगवंता तूच आहेस. म्हणून एका ठिकाणी पुन्हा महाराज सांगतात, देवा तुझी कृपा करुणा सिंधू, होशी माय बाप आमचा बंधू,
सूर्यवंशी, रामा महाजन सूर्यवंशी
आदरणीय रामा महाजन सूर्यवंशी यांच्या आईच्या स्मरणात एकावन्न रुपयाची सप्रेम भेट पाठवल्या, भेटीबद्दल आभार, धन्यवाद.
त्याच्या आईच्या स्मरणात. राजू संभाजी सूर्यवंशी.
आदरणीय राजू संभाजीराव सूर्यवंशी यांच्यातर्फे एकवीस रुपये सप्रेम भेट पाठवले, भेटीबद्दल आभार, धन्यवाद. देवा तुझी कृपा करुणा सिंधू, होशी माय बाप आमचा बंधू, साधना सिद्ध जीवन सिंधू, तोडशी भय बंधू काळपाश, शरणागता वज्र पंजर अभय दाता तुदार, सकळ देवा तू अगोचर, होसी अविकार अविनाश. देवा तुझी कृपा करुणा सिंधू, होशी माय बाप आमचा बंधू, साधना सिद्ध जीवन सिंधू, तोडशी भयबंधू काळपाश. महाराज सांगतात, भगवंता तू या भक्ताचा खरोखरच मायबाप आहेस, कारण का हे जीव तुझे अंश आहेत. साधना सिद्ध जीवन सिंधू, तोडशी भयबंधू काळपाश. पण भक्त कसा असावा, कोण्या पद्धतीचा भक्त असावा, भक्ताच्या भक्ताकडे काय असावं, तर तो भगवंत या भक्ताच्या माग पुढं फिरत राहतो. जसं आमच्या घरामध्ये कुत्रा असते पोसलेला, मालकाला की त्याच्या माग गोंडागोळीत फिरतात, तसं भगवंत भक्ताच्या माग पुढे रक्षण करण्याकरता, आलेले संकट निवारण करण्याकरिता भगवंत तत्पर हजर असतात. तो भक्त कसा असावा? आणि भक्ताची व्याख्या करता मासा, भक्त ऐसे जाण निदेही उदास, गेले आशापास निवारून, विषय तो त्यांचा झाला नार नावडे धनजन माता पिता. निर्वाणी गोविंद मागे पुढे तयाचा संकोच पडून येती. निर्वाणी गोविंद मागे पुढे, कारण का भक्त त्यावेळेस तुझ्या कसोटीमध्ये खरा उतरला. चित्ती नाही आस त्याचा दास पांडुरंग, ज्याच्या मनामध्ये किंचित कुठली आस नाही, क्लेश नाही, द्वेष नाही, मत्सर नाही, जसा निर्मळ असा प्रामाणिकपणा, अशा भक्ताकरता भगवान रात्रंदिवस त्या भक्ताच्या सेवेसाठी तत्पर असतात. म्हणून महाराज काय, ज्या सुखा कारणे देव वेडावला, ज्या सुखा कारणे देव वेडावला, कोणत्या सुखा करणे? ज्या धामामध्ये हजारो लक्ष्म्या तत्पर भगवंताच्या सेवेसाठी हजर असतात, तरी पण भगवान त्या भक्ताची हाक ऐकण्यास हाक ऐकण्यासाठी तत्पर हजर असतात. आणि ज्यावेळेस भक्त भगवंताला हाक मारतो त्यावेळेस आपलं धाम सोडून भगवंताला त्या भक्ताच्या सेवेमध्ये रुजू व्हावं लागते. म्हणून इतका महिमा भक्ताचा महान आहे. म्हणून देवा तुझी कृपा करुणा सिंधू, होशी मायबाप आमचा बंधू, साधना सिद्ध जीवन तोडशी भयबंधू काळपाश, शरणागता वज्र पंजर अभयदाता तू उदार, सकळ देवा तू अगोचर होशी अविकार अविनाश. तू अगोचर आहेस भगवंता, तू अगोचर आहेस, तू अविनाश आहेस. या परेकाळामध्ये सर्वांचा नाश आहे, पण भगवंता तुझा नाश नाही, म्हणून तुला अविनाश म्हटलेला आहे. सर्व काही तुझ्या सत्यातून अस्तित्व निर्माण झालं आणि सर्व काही तुझ्या सत्तेमुळे सर्व काही प्रलय होणार आहे भगवंता. म्हणून या जीवाचा मायबाप असणारा तूच आहेस. म्हणून या घरामध्ये कवी करता काय सांगतो, अगोचर तू सकळ देवा, वंदन तुझ्या पाया, वंदिला देवादि गणेशा, वंदिला देवादि गणेशा, वंदिला देवादि गणेशा.
देवादि गणेशा वंदिला, देवादि गणेशा. ऐका श्रोते सज्जन हो, माझ्या हुंडा येथील आपल्या भजनी मंडळाचं नाव काय? गुरुकृपा भजनी मंडळ मौजे हुंडा गंगापट्टी या भजनी मंडळातील अख्ख्या नांदेड जिल्ह्यामध्ये ज्यांच्या भजनाची छाप आहे असे माझ्यासाठी गुरुवर्य सन्मार्गी असले दत्तभक्त परायण
हॅलो.
श्रीमान आदरणीय पोचरामजी गुरुजी दगुरवाड यांच्यातर्फे एकशे एक रुपये सप्रेम भेट. आणि तसेच त्याच भजनी मंडळातील पद पदांतर गाणारे ज्ञानवंत व्यक्ती माझे गुरुबंधू आदरणीय बालाजीराव तगरुवाड यांच्यातर्फे सुद्धा एकशे एक रुपये सप्रेम भेट. पाठवल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या तर्फे आभार आहे, धन्यवाद. आणि तसेच हुंडा या भजनी भजनी मंडळातील उत्कृष्ट असे पेटी मास्तर साहेब आमचे गुरुबंधू आदरणीय संदीपरावजी पेंदेवाड हुंडेकर पेटी मास्तर साहेब यांच्यातर्फे एकावन्न रुपये सप्रेम भेट पाठवल्या भेटीबद्दल भजनी मंडळाच्या तर्फे आभार आहे, धन्यवाद. ला वंदिला देवादी गणेशा वंदिला देवादी गणेशा वंदिला वंदिला देवादी भक्ताचा तू देव कैवारी, तूच अनंता, तुझ विन माझ नाही कोणी, आलो शरण समर्था. भक्ताचा तू देव कैवारी, तूच अनंता, भक्त वत्सल दीनानाथ, तूच अनंता. आदरणीय विठ्ठलरावजी गंगारामजी सूर्यवंशी यांच्यातर्फे एकवीस रुपये सप्रेम भेट. आदरणीय राजाराम संभाजी सूर्यवंशी यांच्यातर्फे एकवीस रुपये सप्रेम भेट पाठवल्या. भेटीबद्दल आभार, धन्यवाद. तन मन अर्पण आलो देवा शरण, तन मन अर्पण, तन मन अर्पण आलो देवा शरण, तन मन अर्पण देवा आलो शरण, करीत धावा तुझी अनंत, धावत ये परेशा. वंदिला देवादि गणेशा, देवादि गणेशा, देवादि गणेशा, वंदिला देवादि गणेशा, देवादि गणेशा. आपलं आणि भगवान आपल्याकडे काय येते आणि भगवंत आपलं काय पाहते? तन आणि मन ज्या शरीरानं आम्ही भगवंताच्या मंदिरा मंदिरामध्ये जाऊन जे भगवंताची आराधना करतात, भगवंताची प्रार्थना करतात, कारण काय महाराज, जोपर्यंत इंद्रिय जोपर्यंत इंद्रियामध्ये शक्ती आहे तोपर्यंत आपला परमार्थ आहे. आणि जोपर्यंत इंद्रिय आपले एक एक साथ जर सोडून आले महाराज तर आपला परमार्थ नाही. म्हणून दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाव जेणे तू जोडशी नारायण नाशे जीव पण भवरोग. हे जे देवाने जे आम्हाला दिलं, जर म्हातारपणी जर आम्ही कुस्ती खेळायला शिकतो म्हणलं तर शक्य नाही. डोळ्यांना भगवंताची मूर्ती आम्हाला पाहत नाही आणि आम्ही जर भगवंताची मूर्ती पाहत म्हणलं तर आम्हाला शक्य नाही. एवढं सुंदर भजन चालवलं, एखादा बहिरा व्यक्ती आहे, कान गेले, भजन जर ऐकतो म्हणलं तर अर्थ नाही. हातातून हात लखवा झाला, आता देवाच्या मूर्तीला हात जोडतो म्हणलं तर हात कामी येऊ शकत नाहीत. पायाने लंगडी जर झालो तर मंदिरापर्यंत आम्हाला जाता शकत नाही. कारण जोपर्यंत इंद्रिय इंद्रियामध्ये जोपर्यंत बळ आहे तोपर्यंत आपला परमार्थ आहे. आणि इंद्रिय एकदा आमचे साथ सोडू लागले, परमार्थ नाही मग काय बी नाही. म्हणून तन आणि मन अंतरीची घेतो गोडी पाहे जोडी भावाची, देव सोयरा देव सोयरा देव सोयरा दिनाचा. मग भगवंत आपलं काय पाहते? एका ठिकाणी कबीर महाराज सांगितलं, मुंगी के पैर बांधे घुंगरू उसका भी नाद वो सुनता है.
हा,
आम्ही किती मोठ्यानं साऊंड लावून काय आक्रोश आक्रोश जरी केला, किती गर्दा जरी केला तर भगवंत काय बहिरा नाही. एवढंच नव्हे महाराज, मुंगीच्या पायात बांधलेल्या घुंगराचा नाद ऐकणारा तो परमेश्वर होय, तो भगवंत होय. म्हणून तन आणि मन, तन मन अर्पण अरे तुला शरण, तन मन अर्पण देवाला शरण, तन मन अर्पण अरे तुला शरण, तन मन अर्पण देवाला शरण, करीतो धावा तुझी अनंता धावत ये परेशान. आदरणीय दत्तरामजी बाळूजी भैरवाड हनुमान भक्त भजनी मंडळ या भजनी पेटी मास्तर साहेब यांच्यातर्फे एकवीस रुपये सप्रेम भेट पाठवल्या भेटीबद्दल. हा देवादि गणेशा वंदिला, देवादि गणेशा वंदिला,
देवादी गणेशा वंदिला, देवादी गणेशा वंदिला, देवादी गणेशा वंदिला, देवादी गणेशा
गुरुकृपा भजनी मंडळ मोजे हुंडा या भजनीतील प्रमुख दत्तपत पारायण आमचे परम स्नेही मित्र आदरणीय उमेशरावजी पुंडलिकरावजी पांचाळ साहेब यांच्यातर्फे एकावन्न रुपये स्वप्न भेट पाठवल्या. भेटीबद्दल पांचाळ साहेबांचा आभार आहे, धन्यवाद. तूच माय बाप सकळ जीवांचा, आम्ही तुझे लेकरू. अनंत गुन्हा झालाय आमचा, नको देवा विसरू.